नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जय स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून बदलून घेतील ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांची कृपा ही अनंत आहे. हा ब्रह्मांड नायक आहे. ह्या ब्रह्मांड नायकाला जे करायचं तो नक्की करून घेत असतो. कारण की एक अक्कलकोटचा सुंदर असा प्रसंग आहे चोळप्पा महाराजांचा. कारण की ज्यावेळेस चोळप्पा महाराजांकडे स्वामी समर्थ महाराज राहत होते त्यावेळेस सर्व सेवा चोळप्पा महाराज करत असते. मग चोळप्पा महाराजांनी स्वामींच्या पादुका घेतल्या ना आपल्या घरी ठेवल्या. मग प्रत्येक जण यायचा आणि महाराजांच्या पादुकांचं दर्शन करायचं आणि मग स्वामींचं दर्शन करायचं. आता हे रोज होत चाललं होतं. आणि सोलापूरची सुंदराबाई हिने स्वामींची महिमा ऐकली, ती अक्कलकोटला आलेली होती. तिच्या पायाला एक जखम झाली. जखम झाल्यानंतर सर्व वैद्य झाले. मग तिला स्वामींचा मार्ग आवडला, ती स्वामींकडे निघालेली होती. स्वामींकडे आली. आता स्वामींपर्यंत पोहोचावं कसं? आता आपण अनेक भक्त बघतो, काही जण स्वामींपर्यंत डायरेक्ट पोहोचतात, त्यांना ती पूर्ण कला असती का स्वामींच्या मार्गात स्वामींपर्यंत कसं पोहोचावं हे सुंदराबाईला ठाऊक होतं. आणि बाकीचे भक्त स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी खूप प्रयत्न करायचे पण पोहोचत नव्हते. ही सुंदराबाई आली, चोळप्पा महाराज बसलेले होते. तिने शोध केला की चोळप्पा महाराज हे स्वामींच्या जवळचे. चोळप्पाजी, अहो मी सोलापूरहून आलेली आहे, मला स्वामींना भेटायचंय. चोळप्पा महाराज सुंदराबाईशी संवाद करताय की स्वामींकडं सुंदराबाईशी बोलत असताना म्हणताय स्वामींकडे गर्दी फार आहे. पण ही सुंदराबाई फार चातुर्य होते. तिने चोळप्पा महाराजांचा स्वभाव ओळखलेला होता. कारण की गुरु लीलामृत मध्ये सुद्धा आढळते ही गोष्ट की सुंदराबाई आणि चोळप्पा महाराज एक तास चर्चा करत होते. त्या चर्चामध्ये दोघांचे काय शब्द झालेले होते हे दोघांनाच माहित होतं की सुंदराबाई चोळप्पा महाराजांना अशी काय जादू केली होती की चोळप्पा महाराज स्वामींना विनंती करत होते. चोळप्पा महाराज आले, स्वामी आता कारभार वाढलेला आहे, मला सुद्धा कोणीतरी सोबत पाहिजे, कोणीतरी आवरायला पाहिजे. तर ही सुंदराबाई आहे, तिला इथं आपण सेवेला ठेवून घेऊ. चोळ्या शांतवाच, ते आम्ही बघू, हिला काढ. महाराज एवढंच बोलले. महाराज ऐकत नव्हते. परत चोळप्पा महाराजांनी आग्रह केला, महाराज ऐका ना, ती सोलापूरून आलेली तुमची सेवा करेल, कारण सगळेच कामं माझ्याकडून नाही होत स्वामी महाराज. अरे चोळ्या, ती सुंदरा कशाला आलेली आहे आम्हाला माहिती आहे, आम्हाला ठाऊक आहे, त्याचा विचार तू करू नको, ते आम्ही बघू.
चोळप्पा महाराज सुंदराबाईला सांगताय. त्या सुंदराबाई चोळप्पा महाराजांना विनंती करते, चोळप्पाजी, मी विचारते ना स्वामींना. हो जा. सुंदराबाई स्वामींसमोर आले. महाराज, करू द्या की तुमची सेवा. अहो सोलापूरून आली, मला कोणीच नाहीये. हो, आमची सेवा करायला आले. कुठून? सोलापूरून. हा, मग येणार, सेवा करणार, मेवा खाणार. वा वा, एवढं म्हणून स्वामी निघून गेले. चोळप्पा महाराज समोर उभे होते, हात जोडले. महाराज, करू द्या सुंदराबाईला सेवा. चोळ्या सावध राहा, मिरे वाटल, सुंदरेला साधं समजू नकोस. तुझ्या डोक्यावर मिरे वाटाली सुंदराबाई. पाय तुझी इच्छा, आम्ही जातो. महाराज बसले. सुंदराबाईजवळ चोळप्पा महाराज आले आणि सुंदराबाईला सांगताय, स्वामींनी होकार दिला. सुंदराबाई स्वामींची सेवा करू लागले. एक बघा, माणसाचे कर्म फार महत्वाचे असतात. आपण आयुष्यात कसं वागलो हे आपण कधीच लक्ष देत नाही. आपण कोणासाठी काय केलं, कोणाला मदत केली, कोणावर किती उपकार केले हे आपण आठवून आठवून लोकांना सांगतो. पण आपण आयुष्यात किती जणांचे मन दुखवले, कोणाशी किती वाईट वागलो, आपण आयुष्यात आपले कर्म कसे केले हे आपण कधीच आठवत नाही. जसं आपण दुसऱ्यावर केलेले उपकार घडीघडी आठवतो, तसं आपल्या आयुष्यामध्ये आपण काय केलं हे सुद्धा आपल्याला आठवलं पाहिजे. आपलं कर्म आपण काय केलेलं आहे हे आपल्याला आठवलं पाहिजे. कारण जेव्हा आपल्याला आपले कर्म आठवतील, आपले दोष आठवतील ना, तर आपल्यामध्ये भेदभाव कधीच राहणार नाही. रामायण का ऐकावं? रामायणामध्ये काय एवढं महात्म्य आहे? कारण की जे आपण रामायण ऐकतो त्या रामायणामध्ये कुटुंब कसं चालावं, आई वडिलांचे संस्कार काय असावे, आदेश काय असावे, आशीर्वाद काय असावे, हे रामायण शिकवतं. भावांचं प्रेम काय हे रामायण शिकवतं. की रामाचा एक प्रसंग आहे. राम वनवासामध्ये आले. वनदेवीला समजलं की प्रभू रामचंद्र वनवासात आलेले. वनदेवी तिथं आली, रामाला नमस्कार केला, आनंद झाला की या वनामध्ये आज राम आलेले. प्रभू, तुमचं दर्शन झालं, काय सेवा करू? तुम्ही सांगाल ते सेवा करते. राम बोलू लागले, वनदेवी सेवा करू नका, आम्ही वनवासात आलो, एका वनवाशीपर्यंत राहणार, आमची कुठे आम्हीच बांधणार, तुम्ही काहीच करू नका. त्यावेळेस वनदेवी एक सांगू लागली, भगवंता थोडी तरी सेवा करू दे. त्यावेळेस रामाने सांगितलं, मग करशील तर एक काम कर, मी ज्या मार्गाने आलेलो आहे ना त्या मार्गातले काटे साफ करून दे, रस्ता मोकळा करून दे. वनदेवीने तथास्तु म्हटलं आणि वनातले काटे नाहीसे झाले आणि रस्ता एकदम साफ झाला. पण वनदेवीच्या मनामध्ये एक प्रश्न होता, राम असे का सांगता, तुमचा तर प्रवास पूर्ण झालेला आहे, मग तुम्ही रस्ता का मोकळा करताय? त्यावेळेस प्रभू रामचंद्राने सुंदर असं वाक्य सांगितलं, वनदेवी मी वनापर्यंत येत असताना खूप काटे होते, माझ्या पायात उचले, मला त्याचं काहीच नाही, पण माझा एक वेडा भाऊ आहे भरत, तो माझा शोध घेत घेत माझ्यापर्यंत येईल. मग तुमचा भाऊ येत असताना तो इतका नाजूक आहे का? राम म्हणता नाही, माझा भाऊ फार कडक आहे, त्याचं हृदय इतकं कडक आहे की एखाद्याचं कवच, एखाद्याची भेट घेतली त्याचं कवच तुटून जाईल, एवढी शक्ती माझ्या भावामध्ये. मग का काटे साफ करू? अगं माझा भाऊ ज्या वाटेने येईल ना, तो येडा आहे, त्याचं माझ्यावर प्रेम आहे, तो माझा शोध घेतील. आणि जर त्या वाटेमध्ये एवढासा सुद्धा त्याच्या पायाला काटा जर लागला ना, तो तिथं तुटून जाईल, त्याचं मन तुटून जाईल. तो एकच मनामध्ये विचार करेल की माझ्या भावाला दुःख झालं ते माझ्यामुळे झालं, त्याच्या पायामध्ये काटे रुचले ते माझ्यामुळे तुटले, तिथं त्याचं मन तुटून जाईल. बस मला त्या वेदना माझ्या भावाला नको. हे प्रेम, हे रामायण शिकवतं. हे आपला कर्माचा भाव आहे. आपण आयुष्यात कसं वागलो, कसं वागतोय हा विचार आपण केला पाहिजे. ही सुंदराबाई होती, ही कर्माच्या फेऱ्यामध्ये इतकी पुढे गेलेली होती, ती स्वामींवर उभा करत असे. स्वामी बसा, स्वामी बसायचे, स्वामी जेवा, स्वामी जेवण करायचे. कधी कधी रागात म्हणायचे, स्वामी घास खाल्ला तर ध्यानात ठेवा. स्वामी घास थांबवायचे, तोंडापर्यंत घास आलेला स्वामींचा घास थांबवायचा. ती शक्ती या सुंदराबाईमध्ये होती. एक म्हातारी आलेली होती 52 वर्षाची, स्वामींसमोर उभे होते. स्वामींना भेटायचं होतं, गर्दी अफाट होती. बाकीच्यांना सांगत होती स्वामींना मला भेटायचंय, कोणी तिची दाद लागू देत नव्हतं. ती परत आपल्या घरी आली मंगळवेढ्याला. त्यावेळेस आल्यावर मंगळवेढ्याला बसप्पा तेली तिला भेटलेला होता. बसप्पा तेल्याजवळ बसली आणि सांगू लागली, बसप्पाजी तुम्ही मला एक वर्षापासून सेवा सांगितली होती, मी ती सेवा करते, मला स्वामींना आज भेटता नाही आलं. त्यावेळेस तिथं एक साळी नावाचा एक माणूस होता, त्या गावातला एक दारिद्र्य होता, सर्व दुःख त्याच्याच भोवती आलेली होती, अशी त्याची परिस्थिती होती. तिथून चाललेला होता. त्यांनी बसप्पा तेली आणि त्या 52 वर्ष म्हातारीचा संवाद ऐकला, तो तिथं थांबला. तो थांबल्यावर तो विचारू लागला, अरे बसप्पा काय झालं, या म्हातारीचा प्रसंग काय? त्या बसप्पा तेली सांगतो, ही माझ्याकडं एक वर्षापूर्वी आली होती, ती मला सांगते की 52 वर्ष वय झालेलं आहे, मला मुलबाळ नाही, ते होईल का? तू स्वामींची सेवा करतोस, मलाही काहीतरी मार्ग सांग. ती म्हातारी रडत होती आणि बसप्पा तेल्याजवळ मागणं करत होती. आणि त्यावेळेस मागणं करत असताना ती बसप्पा तेल्याला आपला प्रसंग सांगत होती. त्या बसप्पा तेल्याने सांगितलं, तू एकच कर, स्वामींची सेवा कर, स्वामींकडे काही मागू नकोस, ते तुझ्या मनातला भाव ओळखून घेतले. जेव्हा स्वामी येतील तेव्हा ती स्वामींना बघायची, स्वामींचं दर्शन करून निघून जात असते. 12 वर्ष स्वामी समर्थ महाराज मंगळवेढ्यामध्ये होते. हे म्हातारे त्या वर्षभरामध्ये स्वामींना रोज बघायची, स्वामींची सेवा करायची, नंतर जेवणाचा घास घेत असे. असं वर्ष होऊन गेलं आणि महाराज नंतर अक्कलकोटला गेलेले होते. आता ते अक्कलकोटून येऊन बसप्पा तेल्याला आपला प्रसंग सांगते आणि हा बसप्पा तेली साळीला झालेला प्रसंग सांगतोय. तेव्हा हा साळी म्हणतोय, माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा मला खूप दुःख आहे, त्या दुःखातून माझं निवारण कोणी करेल? तेव्हा बसप्पा तेली सांगतो, अरे अक्कलकोटला जा, ब्रह्मांड नायक आहे, नक्की तुझी इच्छा पूर्ण करतील. तेव्हा ही म्हातारी आणि हा साळी अक्कलकोटला निघाले. तेव्हा ही म्हातारी त्या साळीला सांगते, मी अक्कलकोटला गेले होते, गर्दी खूप होती, पण माझी दाद लागली नाही स्वामीपर्यंत पोहोचण्याची. दोघं जण स्वामींचं नामस्मरण घेत घेत अक्कलकोटला निघाले. महाराज बसलेले होते, असंख्य स्वामी भक्त स्वामींची पूजा करत होते. महाराज त्या दिवशी खूप आनंदी होते. सुंदर असं चेहऱ्यावर स्वामींचे हसू होतं, स्मित असं हास्य होतं. एक प्रसंग त्यांचा असा आहे स्वामींचा की स्वामी ज्यावेळेस स्मित हसायचे ना, त्या समजून घ्यायचं एखाद्या भक्ताचं चांगलंच होणार आहे, की स्वामींना आनंद झालेला आहे की त्या भक्ताची ते वाट बघताय. हे बाळप्पा महाराजांना सुद्धा ठाऊक होतं. आणि त्या दिवशी महाराज वटवृक्षाच्या छायामध्ये बसलेले होते. हा साळी आणि ती 52 वर्षाची म्हातारी स्वामींच्या दर्शनाला निघाली होती. ते आले, सर्व स्वामी भक्त स्वामींचं नामस्मरण घेत होते आणि हे वाट काढत काढत स्वामींकडे आले. ती म्हातारी समोर आली, स्वामींनी बघितलं, माये आले, भेटले आम्हाला, मागं तशीच निघून गेले. म्हातारी दचकली, मी निघून गेली, स्वामींना कसं ठाऊक? म्हातारीचे डोळे भरून आलेले होते. स्वामी कसं तुम्ही ओळखलं माझ्या मनातलं, मी आली तशीच निघून गेली. अहो गर्दी होती, अगं गर्दी होते, मग आम्हाला सोडून जाते. माये आम्ही तुझी वाट पाहत होतो. महाराज शब्द बोलत होते. महाराजांचा अशा टायमाला आवाज कधी उंच जायचा कधी जायचा, पण स्वामींचा आवाज थोडा कमी झालेला होता. माये काय आणलं आम्हाला, भेटायला आले? तेव्हा तिने चटणी भाकर आणलेली स्वामींना दिली. महाराजांजवळ गेली. महाराज कोणी वयस्कर असलं, कोणी बहीण, कोणी दिसलं, कोणती स्त्री, तर महाराज तिला माई म्हणत असे. आता ही 52 वर्षाची म्हातारी स्वामींजवळ जातीये, महाराज तिला माई म्हणताय. प्रसंग फार सुंदर आहे, कारण की त्या ठिकाणी ममता, जे मातृत्व, ते जागृतीचं होऊन गेलेलं होतं स्वामींसाठी. आपल्या हातामध्ये भाकर घेतली आणि चटणी भाकर स्वामींच्या मुखामध्ये भरवते. स्वामी, घास खाता ना? हो माई, आज जेवलो नाही, तुझ्या हातचा प्रसाद खावा म्हटलं, तू भाकर घेऊन आलीस माझ्यासाठी. हो माई, काय पाहिजे तुला? बाळ पाहिजे? एक काम कर, पुढं शिरसाचं झाड आहे, तिथं जा, त्याचा चीक घे, साखरेमध्ये टाक, तो खा, तुला बाळ होईल. हो स्वामी, मला होईल? हो, आम्ही सांगितलं होईल, तू झाडाजवळ जा. महाराज एवढंच बोलले. म्हातारी उठली, पुढं शिरसाचं झाड होतं आणि त्या झाडाचा चीक बाहेर आलेला होता, तिने घेतला आणि आपल्या घरी येऊन जाऊ लागले. हा साळे स्वामीकडे सारखा बघतोय. स्वामीकडे बघत असताना त्या स्वामी म्हणताय, अरे तोताराम आलास? अरे आम्ही तुझी वाट पाहत होतो, लय दारिद्र्याने भटकलेला दिसतोस, खायच्या हाल होत आहे. एक काम कर, तुझा बाप मागच्या जन्मामध्ये फार मोठा व्यापारी होता. अरे आत्ता सुद्धा त्याच्याकडे खूप धन दौलत होती, पण तुझ्या आई वारली ना, ज्या दिवशी तुझ्या आईने देहत्याग केला, तुझ्या बापाचे हिरे मोती जे सोनं नाणं होतं ते घरामध्ये गाडून ठेवलेलं आहे, ते तुला दिलं पाहिजे. तुझा बाप पंढरपूरमध्ये मेलेला आहे, तुला माहित नाहीये, तू लहान होतास, पण तुझं तुला दिलं पाहिजे. जा घरी जा, आम्ही सांगतोय तुझं काम होईल. महाराज एवढंच बोलले. साळीला वाटतं स्वामी काय सांगताय? स्वामी अहो माझी झोपडी हो, तुला बोललो ना, बाकीचं बोललो नकोस, तू इथून ना. स्वामींच्या पाया पडला. म्हातारी आणि साळे आपल्या गावाकडं मंगळवेढ्यामध्ये आले. हा साळे घरामध्ये आल्यावर विचार करू लागला, स्वामी सांगताय पण खंदावं कुठं, काय समजत नाही, काय बोलले स्वामी, कुठं खंदावं, कुठं आईने ठेवलेले सोनं, मला काय माहित. असे दिवस जाऊ लागले आणि एक दिवशी स्वामी महाराज त्याच्या स्वप्नामध्ये आले. आमच्यावर विश्वास नाही म्हणून अजून खड्डा खणला नाही. त्या रात्रीचा स्वप्नामध्ये तो सांगतोय, स्वामी मला समजत नाही कुठं खंदावं. अरे तुळशी वृंदावन कुठे? तुझ्या आईने तुळस लावलेली आहे ना दारा पुढं, तिथे खण, तुला सर्व भेटून जाईल. स्वप्नामधला दृष्टांत त्याला असा जाणवत होता की ब्रह्मांड नायक त्याच्याशी बोलतोय, त्याच्याशी जवळ आहे, हे साक्षात घडू राहिलं असं त्याला जाणवत होतं त्या ठिकाणी. त्याने बघितलं, स्वप्नामध्ये स्वामी भेटलेले. सकाळी जाग आले, डोळे उघडले. स्वामींनी जी जागा सांगितलं तो तुळशीजवळ गेला, खंदू लागला. खंतांना पाहिलं की त्यामध्ये मडकं निघालं. जे आईने जे पुरून ठेवलं होतं ते सर्व भेटलं. मी स्वप्न तर पाहत नाही ना, स्वामी माझ्या स्वप्नात येऊन सांगतात आहे आणि मला भेटलेलं आहे. अरे कोणाला सांगावं? ते सोनं तसंच ठेवलं. बसप्पा तेल्याच्या घरी गेला. अ बसप्पा, बसप्पा, बसप्पा झोपलेला उठला. काय झालं? महाराज आले. कुठे? माझ्या स्वप्नात आले. त्यांनी मला सांगितलं सोनं सापडेल, मला ते भेटलं. काय बोलतोस? बसप्पा तेली त्याच्याबरोबर त्याच्या घरी आला. सोनं पाहिलं, हे स्वामींकडे नेलं पाहिजे. आपलं काय आहे? स्वामींचं आहे, मला नकोय, हे स्वामींकडे दिलं पाहिजे. ही म्हातारी जी 52 वर्षाची होती, नवरा 60 वर्षाचा होता, जिने मुलाबाळाची अपेक्षा सोडून दिलेली होती, ती स्वामींवर विश्वास ठेवून त्या चिकामध्ये रोज साखर टाकून खात होती आणि तिला दिवस राहिलेले होते. स्वामींकडे निघाले. तेवढ्यात म्हातारी दिसली. अरे कुठं चालला? आम्ही स्वामींकडे चाललो. तुला आठवतं आपण अक्कलकोटला गेलो होतो, स्वामींनी दृष्टांत दिला होता, तुझ्या घरी सोनं सापडेल, ते घेऊन चाललेलो आहे, मला बी यायचंय. बसप्पा म्हणतो आता नको येऊ, जेव्हा तुला मुलबाळ होईल तेव्हा स्वामींकडे जा. ठीक आहे. हे दोघं स्वामींकडे आले. स्वामी बसलेले होते. हा साळी ते पैशाचं मडकं घेऊन स्वामींसमोर गेला. महाराज पावला होतो तुम्ही, स्वप्नामध्ये दृष्टांत दिला स्वामी महाराज, ते सोनं घेऊन तुमच्या पुढे आलेलो आहे स्वामी, आम्हाला काय करायचं, हे तू ठेव, आम्ही लंगोटीवर येतो, हे सोनं नाणं आम्ही रोज निर्माण करतो, ही सृष्टी आम्ही निर्माण केलेली, आम्हाला काही नको आहे, बस तू सुखी राहा. हे तुझं होतं, हे तुझ्यापर्यंत पोचवायचं काम आमचं होतं, ते आम्ही केलेलं आहे. स्वामी नका हो असं बोलू. अरे फार दुःख भोगलेस. अरे आम्ही जेव्हा नृसिंह अवतारात होतो तेव्हा आमचं भक्त माणूस होता, म्हणून आम्ही तुला बोलवलं अक्कलकोटला. अरे आम्ही निमित्त आहे, हा बसप्पा तुला भेटला, हे तुझं तुला देण्याचं काम होतं, आमच्यापर्यंत बोलवायचं काम बसप्पा तेली करत होता. जा सुखाने संसार कर, आम्ही आहोत तुझ्यासोबत. साडीला अक्कलकोट सोडायची इच्छा होत नव्हती, स्वामींजवळ थांबलेला होता. का स्वामींना सोडून जावं कसं? कारण की हा ब्रह्मांड नायकाला मी एकदाच बघितलं आणि हा ब्रह्मांड नायकाने जन्माचं सार्थक करून दिलेलं आहे. हे सोनं नाणं घेऊन काय करू? मला आता स्वामी पाहिजे, मला या सोन्या नाण्यात जीव नकोय. तो तिथं अक्कलकोटला राहू लागला, स्वामींची सेवा करू लागला.
दिवसामागे दिवस जाऊ लागले आणि म्हातारी बाळंतीण झाली 52 वर्षाची. गावामध्ये सर्वांना आश्चर्याचा धक्का पोचला. 52 वर्षाची म्हातारी बाळंतीण झाली. अरे कसं काय? अरे हिला स्वामींची कृपा आहे, ब्रह्मांड नायक पावलेला आहे. ही म्हातारी आनंदामध्ये आपल्या नवऱ्याला 60 वर्षात सांगते, स्वामींची कृपा आहे, आपण स्वामींकडे गेलं पाहिजे, त्यांच्या आशीर्वादामुळे आपल्याला बाळ झालेलं आहे, आपण गेलं पाहिजे. दोघं नवरा बायको स्वामींकडे गेले. स्वामी बसलेले, ते बाळाला घेऊन आलेले होते, डोळ्यामध्ये अश्रू होते, साडी तिथंच बसलेला होता. महाराज बोलता, माये बाळाला घेऊन आले? हो स्वामी, बाळाला घेऊन आली. महाराजांपुढे आले, आपलं बाळ स्वामींच्या हातामध्ये दिलं. काय त्या बाळाचं नसीब असेल हो? त्या ब्रह्मांड नायकामध्ये स्वतःच्या हातामध्ये त्या बाळाला घेतलेलं आहे. सुंदर असा प्रसंग असा निर्माण झालेला होता. सर्व स्वामी भक्त बघत होते. म्हातारी डोळ्यामध्ये अश्रू साठवून होती, स्वामींकडे बघत होती. काय बोलावं, स्वामींचे धन्यवाद कसे मानावे की ह्या वयामध्ये मला स्वामींनी बाळ दिलं, जे मला इच्छा पूर्ण करायची होती बाळाची, जे मला मातृत्व पाहिजे होतं ते आज मला स्वामींनी दिलेलं आहे. स्वामींच्या चरणांशी नवरा बायको बसलेले होते. आहे माई, इच्छा पूर्ण झाली, सर्व भेटेल, सेवा कर, मेवा मिळेल. सुंदर आहे, आमच्या माईला काहीतरी दे, बाळ घेऊन आलेली आहे. सुंदराबाई मधून एक साडी घेऊन आली. महाराज त्या माईला साडी देत आहे. माई साडी नेस, बाळ झालं, आम्ही आहोत, आम्ही प्रत्येक ठिकाणी आहोत, तुझ्यासोबत आहोत, काळजी करू नकोस. महाराज हे शब्द बोलत असताना म्हातारीच्या अंगाला कापर फुटलेलं होतं. काय करावं, स्वामींचे चरण सोडून जाऊ नये. ही नाळ जोडती ना एकदा भगवंताची, ही नाळ फार वेगळी असते. आपण आयुष्यामध्ये प्रत्येक काही काही जण असे बी असताना असते की देव काय करायचा, आयुष्य आलेलं आहे फक्त मजा करायची, मस्ती करायची, खूप पैसा कमवायचा, खूप काही करायचं, कोणाशी घेणं नाही, गर्वात राहायचं. खूप कमवलं, पैसा कमवला, गाड्या घोड्या सर्व कमवलं, शिक्षण केलं, कधी त्या देवाजवळ गेले नाही. आणि सर्व कमवलं असताना शेवटच्या क्षणी अशी परिस्थिती झाली, तब्येत खराब झाली, सर्व संपलं, तोंडाचा आवाज बंद झाला, सर्व नातेवाईक उभे, डॉक्टर सांगतो आता काहीच करू शकत नाही, तो देव काय करायचं ते करल. आणि त्यावेळेस त्याला भगवंत आठवतो, तो वरती पाहतो, काय करू, पण तोंडातून आवाज निघत नाही, नजर वर असते, भगवंताचं नाव घ्यायचंय, शिक्षण झालेलं आहे, पुस्तक वाचायचंय, देवाची पोथी वाचायची, आयुष्यभर नाही घेतलं, शेवटच्या क्षणी घ्यायचंय, त्याच्याशी नाळ जोडायची, पण जोडू शकत नाही. का? परिस्थिती तशी झाली. तेव्हाच मी नाळ जोडली असती तर आज ही परिस्थिती झाली नसती, मला सोडून जायची इच्छा झाली नसती, माझ्यासाठी तो देव धावून आला असता. म्हणून आयुष्यामध्ये एकदा तरी त्याच्याशी नाळ जोडा.
तो भगवंत आहे. शेवटच्या क्षणी तरी तुमच्यासाठी येईल. तो तुमच्याजवळ येऊन बसेल, सांगेल, अरे मी आहे ना, काळजी काय करतो, हे जग सोडशील पण स्वर्गामध्ये मी तुझ्या सोबत आहे, तुझा प्रवास हा व्यवस्थित मी करेल. तो भगवंत हा ब्रह्मांड नायक आहे, त्याची सेवा करा, आयुष्यभर तो आपल्या सोबत आहे, काहीच कमी पडणार नाही. ही माई तिथं बसलेली होती, स्वामीकडे हात जोडते, स्वामी चरण सोडायची इच्छा होत नाही हो, तुमच्या जवळ थांबावं. माई आम्ही अक्कलकोटमध्ये आहोत, सुखाने संसार कर, जा घरी जा, बाळाला मोठं झाल्यावर आमच्या जवळ पाठव, आम्ही आहोत. तो साळीबी आला, तू काय करतोस, तुला सांगितलं ना घरी जा, सुखाने संसार कर, काय करतोस, आम्ही ब्रह्मचारी आहोत, का आमच्या नादी लागलास? स्वामी नका हो, तुमचे चरण सोडायची इच्छा होत नाही स्वामी, मला तुमची सेवा करू द्या. अरे जा, घरी बायका पोरं वाट पाहत आहे, जा, हे सोनं भेटलं, आता सुखाने संसार कर आणि आम्हाला भेटायला जा अक्कलकोटला, आम्ही आहोत आणि आम्ही आहेत, आम्ही अक्कलकोटमध्ये बसलो आहोत, आमची इच्छा झाली आम्ही त्या भक्ताला बोलवून घेऊ, तू काळजी करू नकोस. हे स्वामी महाराज बोलत होते. साडे हात जोडतोय, हे नवरा बायको हात जोडताय. स्वामी उभे राहिले, कमरेवर हात ठेवला, एक हात उंच केला आणि एकच बोलले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. ही स्वामी भक्ती, हा ब्रह्मांड नायक आहे. त्याच्याशी एकदा नातं जोडलं ना तो काही कमी करणार नाही तुम्हाला आयुष्यात. प्रत्येक गोष्ट द्यायला बसलेला आहे. आपण स्वामींना नवस करतो, महाराज माझं एक काम उद्या, मी हे देईल, मी 1000 रुपये देईल, मी 5000 रुपये देईल, देवा मी सत्यनारायण करेल. काही त्याला गरज नाही. अरे ज्याने सृष्टी निर्माण केली त्याला काय गरज आहे? होऊन तर तुम्हा घरचे तुम्हा काय देऊ, हे घर तुमचं आहे, तुम्हाला काय देणार आहे मी? तुमच्या घरात राहून मी तुम्हाला देणारा कोण आहे? त्याला फक्त सांगा, त्याच्या चरणाजवळ आपलं मस्तक ठेवा, फक्त त्याला सांगा, देवा हे माझे दोन हात जोडलेले, हृदयापासून माझा नमस्कार स्वीकार कर, बस तू माझ्याजवळ राहा, तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे, बस एवढं मागा, तो तुमच्या जवळच आहे, तो कुठेही तुम्हाला दिसेल. फक्त त्याचं नामस्मरण घ्या. आणि नामस्मरण घेताना एकच लक्षात ठेवा, घरी आई बापाची सेवा करा, नंतर देवाचं नामस्मरण घ्या. घरी आई बापाला शिव्या द्यायच्या आणि मठात येऊन देवाचं नामस्मरण घ्यायचं. मी 11 माळी जपतो, मी 15 माळी जपतो, मी एवढे पारायण केले, काही उपयोग नाही, सोडून द्या. आईबाप सुखी राहिले, त्यांच्या चेहऱ्यावर हसू राहिलं ना, तो देव आपाप पावेल, पारायण करायची गरज नाही. त्याचं नामस्मरण राहिलं आणि आईबापाचा आशीर्वाद राहिला, भगवंत आपल्या बरोबर आहे. म्हणून सर्वात मोठी सेवा आईबापाची. आईबापासारखं पुण्य कोणतंच नाही. त्यांचा आशीर्वाद लाभला ना, बस आयुष्यात तुम्हाला देव प्रत्येक ठिकाणी तुमच्या सोबत आहे. खूप जण मी असे बघितले, व्हॉट्सअपवर मोठमोठं ज्ञान देतात, स्टेटसला आईबापाचं ज्ञान देतात आणि घरी आईबापाला विचारते नाही, खायला देते नाही.
कारण काही काही आईबाप येतात, बोलतात, मुलगा विचारत नाही. मग त्यांना सांगतो, आई आपलं लवकर भक्त निवास होणार आहे, काळजी करू नको, आपण काही दिवसांनी 7 दिवस अन्नदान ठेवणार, इथं राहा. त्या म्हाताऱ्याच्या डोळ्यात पाणी येतो, वाईट वाटतं. ते आईबापांना सांभाळती नाही. आईबापांना सांभाळत नाही तर उपयोग नाही. देवदेव बी करू नका, जगूच नका, मी ते एवढं म्हणतोय. अरे त्या आईबापांनी जन्म दिलेला आहे, 9 महिने यातना सहन केल्या त्या आईने, त्या पोटामध्ये ठेवलेलं आहे. ती आई आहे, तिला काय यातना होतात. अरे त्या मातृत्वासाठी ती काय तरसती, आणि जन्म झाल्यावर तुम्ही त्या आईचे उपकार विसरता. अरे तुमच्यासाठी आईने काय केलं तुम्ही आठवा. त्या आईने ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या आठवा. अरे ज्यांना लहानपणी आई मरून जाते ना त्यांना जाऊन विचारा आईची माया काय असते. जेव्हा दुसऱ्याची आई पाहता ना तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी येतं, अरे मला आई असती ना, मी आईची सेवा केली असती. आपण काय करतोय? जेव्हा आई राहती किंमत नसती आणि मेल्यावर मोठमोठे भाषण देतात, आईबद्दल सांगतात. मी असे प्रसंग काही काही ठिकाणी बघितलेले आहे. तर एवढीच विनंती आहे, देवाचं नामस्मरण घेताना पहिले आईबापाची सेवा करा. आईबापासारखं दैवत कोणतंच नाहीये. भक्त पुंडलिकांनी काही देवाचं नाव नव्हतं घेतलं, त्यांनी पहिले आईबापाची सेवा केली, स्वतः पांडुरंगाला भेटायला यावं लागलं होतं, हे लक्षात घ्यावा. ह्या कलियुगामध्ये आईबापाची सेवा केली ना, देव आपल्या सोबतच आहे, हे तुम्ही धरून चाला. आईबापच सर्व आहे. सुनांनाही मी सांगतो की जशी आपली आई असते, सासू सुद्धा आपली आई असते. ज्या दिवशी सून सासूला आई म्हणाल ना, ह्या देशातले वृद्धाश्रम बंद होऊन जातील त्या दिवशी. म्हणून सुनांना विनंती आहे की सासूला सुद्धा आई म्हणूनच समजा. तुम्ही आई म्हणून पाहिल्यावर ती तुम्हाला मुलगी म्हणून पाहिली. म्हातारा माणूस आहे, सोडून द्या, काही बोलली ना ऐकून घ्या. जशी आपली आई कटकट करते असं समजा, तशी ती सासू करते, लक्ष देऊ नका. आणि सासूंना विनंती आहे, सून जर चांगली भेटली तर तिचे दोष काढू नका. कारण की काही काही ठिकाणी असतं सून खूप चांगली भेटते पण सासू थोडी वरचढ असते. म्हणून तिला सुद्धा विनंती आहे की आहे शेवटचे दिवस आनंदाने काढा. ती करते, तोंड पिळून का तुमचं करते, म्हणून तिचं कौतुक करा. सुनाला काहीच पाहिजे नाही तुमच्याकडून, फक्त तुमच्या कौतुकाचे दोन शब्द तिला ऐकायचे. म्हणून सासूंना सुद्धा विनंती आहे की सुनाला तुम्ही मुलीसारखं समजलं तर तुम्हाला सुद्धा कोणतीच सून ही दुसरी दिसणार नाही का तिला, ती तुम्हाला वृद्धाश्रममध्ये पाठवणार नाही. म्हणून सुनामध्येच मुलगी बघा. त्या सुनाने माझ्या मुलीला विचारलं नाही, हे विचारलं, या गोष्टी सोडून द्या. काळ बदललेला आहे, प्रत्येकाला बदलावं लागणार आहे. ह्या गोष्टी दोघांसाठी आहे. काही चुकलं असेल त्याच्यात मी क्षमा मागतो. तसंच दुसरं असं की.